निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. पालकांनो सावधान, आपली मुले मुली आढळून आले तर अश्लील चाळे करताना. संगमनेर शहरात कॅफेच्या नावाखाली तरुण तरुणींना वाममार्गाला लावण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. सध्या कॅफेच्या नावाखाली अनेक चुकीचे उद्योग केले जात आहेत. अशीच घटना संगमनेर शहरात समोर आली आहे. शहरातील अकोले रस्त्यावरील एका व्यापारी संकुलात तरुणांचे अश्लील चाळे सुरू असणाऱ्या रिलॅक्स कॅफेवर पोलिसांनी छापा टाकलाय. या छाप्यामध्ये अश्लील चाळे करताना आढळलेल्या मुलामुलींना समज देऊन सोडण्यात आले. या प्रकरणी मात्र कॅफे चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील अकोले नाका परिसरात व्यापारी संकुलातील गाळा नंबर वीस या ठिकाणी रिलॅक्स कॅफे नावाचं कॅफे आहे. यामध्ये प्लायवूडचे विनापरवाना कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून शाळा व कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी खेडकर यांना गुप्त खबऱ्यामार्फत समजली होती. सदर ठिकाणी जाऊन खात्री करून तात्काळ कारवाई करावी असे आदेश त्यांनी पोलिसांना दिले. त्यानंतर पोलीस पथकाने या कॅफेवर छापा टाकला. पोलीस आल्याची चाहूल लागताच कॅफेमधील काही इसम व मुले कॅफेच्या दुसऱ्या दरवाजानं पळून गेले. सदर कॅफेमध्ये छापा टाकला असता त्यावेळी सदर ठिकाणी काउंटरवर असलेल्या इसमास त्याचं नाव विचारलं असता संकेत मल्हारी वाळके, वयवर्ष बावीस, राहणार कसारा दुमाला, तालुका संगमनेर असे नाव असल्याचं त्यानं सांगितलं. सदर कॅफेचा मालक आपण असून कॅफेमध्ये सर्व कामकाज मीच पाहतो असं देखील यावेळी वाळके यांनी सांगितलं. सदर कॅफेमध्ये मुले व मुली या अश्लील चाळे करताना दिसून आलेत. पोलिसांनी या तरुणांना तोंडी समज देऊन सोडून दिलंय. कॅफेची पाहणी केली असता तीन बाय तीन लांबी रुंदीचं प्लायवूडचे सुमारे पाच फूट उंचीचे विविध कप्पे व त्यास बाहेरच्या बाजूने पडदे बसवलेले आढळून आले.
कॉफी शॉपमध्ये दर्शनी भागात कॉफी शॉपचा परवाना दिसून आला नाही किंवा कॉफी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, कॉफी पावडर, साखर, गॅस किंवा इतर साधने दिसून आलेले नाहीत. याबाबत पोलिसांनी संकेत मल्हारी वाळके याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.